नाशिक विभागात महसूल दूत हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणार डॉक्टर प्रवीण गेडाम. महाविद्यालयीन युवक युवतीद्वारे शासकीय योजना पोहोचवणार घरोघरी. नाशिक विभागातील पाचही जिल्ह्यात गाव पातळीपासून जिल्हा पातळीपर्यंत दिनांक एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत महसूल विभागातर्फे महसूल सप्ताह राबवण्यात येणार आहे. या योजना अधिकाधिक नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी नाशिक विभागीय आयुक्तालयाने महसूल दूत ही संकल्पना राबवण्याचं ठरवलं आहे. संपर्क कार्याची आवड असणाऱ्या इच्छुक महाविद्यालयीन युवक युवतींना महसूल दूत म्हणून शासनाच्या या उपक्रमात सहभाग घेता येणार आहे. संबंधित महसूल विभाग अथवा तहसील कार्यालय क्षेत्रात अथवा जास्त लोकसंख्या असणाऱ्या गावामध्ये हे महाविद्यालयीन युवक युवती महसूल दूत म्हणून काम करणार असल्याची माहिती विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिली. महसूल विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध योजना आणि पुरवण्यात येणाऱ्या सेवांविषयी लोकजागृतीच्या दृष्टिकोनातून प्रत्येक महाविद्यालयातील एक कार्यशील युवक व युवती यांची नेमणूक त्यासाठी करण्यात येणार आहे. यासाठी तालुका पातळीवर संबंधित तहसीलदार, अप्पर तहसीलदार हे त्यांच्या कार्यक्षेत्रातील सर्व कनिष्ठ महाविद्यालय, महाविद्यालय, I T I आदींच्या प्राचार्यांशी चर्चा करून कार्यशील, उत्तम नेतृत्व आणि तंत्रज्ञान वापराची आवड असणाऱ्या युवक युवतींची निवड करण्याबाबत कळवण्यात आलं असल्याचंही डॉक्टर गेडाम यांनी सांगितलं. महसूल विभागाच्या कामकाजामध्ये तरुणांचा सहभाग वाढावा, महसूल विभागाची प्रतिमा उंचावण्यासाठी युवकांच्या कल्पकतेचा वापर या विविध योजनांसाठी प्रभावी अंमलबजावणीसाठी व्हावा, यासाठी डिजिटल क्रॉप सर्व प्रणालीद्वारे पीक पाहणी नोंदवणं, ई हक्क प्रणालीचा अकरा प्रकारच्या फेरफार नोंदी सातबाऱ्यावर घेण्यासाठी वापर करणे, महसूल विभागामार्फत शैक्षणिक व नोकरीसाठी आवश्यक प्रमाणपत्र, दाखले, त्यांच्यासाठी लागणारी कागदपत्र व प्रक्रिया याची माहिती देणं, महसूल विभाग राबवत असलेल्या विविध योजनांची माहिती देणं याबाबत प्रशिक्षण देण्यात येणार असून उत्कृष्ट काम करणाऱ्या महसूल दूतांना गौरवण्यात येणार असल्याचंही महसूल आयुक्त डॉक्टर गेडाम यांनी सांगितलं..